वरचे केस लागले गळू, डाव्या डोळ्याची लेन्स पडली. कोणी सांगू नका जनात, म्हाताऱ्याच्या मनात नवतरुणी भरली. याची चाल हळूहळू, वरचे केस लागले गळू, डाव्या डोळ्याची लेन्स पडली. कोणी सांगू नका जनात, म्हाताऱ्याच्या मनात नवतरुणी भरली. इथं कोणी आस पास ना, म्हाताऱ्याच्या डोळ्यात वासना, ती काही त्याच्याशी बोलेना, म्हाताऱ्याला चैन काही पडेना. अशी लगबग जाता मागे वळून पाहता, म्हाताऱ्यानं तिला शिळ घातली. कोणी सांगू नका जनात, म्हाताऱ्याच्या मनात नवतरुणी भरली. डोळ्यांना गॉगल लावून, केसाला मेहंदी लावून, दाताला कवळी बसवून, निघाला तो देवानंद बनून. हा राग जीव घेणा, खोटा खोटाच बहाणा, तिनं त्याच्या कानाखाली हाणली. कोणी सांगू नका जनात, म्हाताऱ्याच्या मनात नवतरुणी भरली. बोला आता. याची चाल हळूहळू, वरचे केस लागले गळू, डाव्या डोळ्याची लेन्स पडली. कोणी सांगू नका जनात, म्हाताऱ्याच्या मनात नवतरुणी भरली. Thank you.